नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न असं म्हटलं जातं. अशीच परिस्थिती यावर्षी अकरावी प्रवेशाच्या बाबतीत झाली आहे. जून महिना संपत आला तरीही अकरावी प्रवेशाचा शैक्षणिक स्तरावरील गोंधळ आजही कायम राहिलाय. सव्वीस जून रोजी प्रसिद्ध केली जाणारी अकरावी प्रवेशाची पहिली यादी आता तीस जून रोजी जाहीर केली जाणार आहे. यानंतर जुलैचा पहिला आठवडा प्रवेशासाठी राखून ठेवण्यात आलाय. दहावी परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यानंतर चार दिवसांनी अकरावी प्रवेश प्रक्रिया केंद्रीय पद्धतीनं सुरू करण्यात आली. मात्र या प्रवेश प्रक्रियेच्या पहिल्या दिवसापासूनच सर्व्हर डाऊनचं ग्रहण लागलं. त्यामुळं प्रवेशाची प्रक्रिया लांबवण्यात आली. यानंतर ही प्रक्रिया सुरळीतपणे सुरू असतानाच अल्पसंख्याक शाळातील प्रवेश कोटा निश्चित करण्याच्या कारणावरून उच्च न्यायालयात एक याचिका दाखल झाली. त्यामुळं शासनाला आपल्या नियमावलीत बदल करावा लागला. या सर्व अडचणीवर मात करत सव्वीस जून रोजी अकरावी प्रवेशाची पहिली गुणवत्ता यादी जाहीर होईल असं सांगण्यात आलं. मात्र अन्य तांत्रिक कारणांमुळे आता ही यादी तीस जून रोजी जाहीर केली जाणार आहे. यानंतर एक ते सात जुलै या कालावधीत कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेश देण्याचं नियोजन करण्यात आलंय. Kolhapur जिल्ह्यात आतापर्यंत एक्केचाळीस हजार तीनशे पंच्याऐंशी विद्यार्थ्यांनी पहिल्या फेरीत नोंदणी केली आहे. प्रवेशाची पहिली यादी लांबत चालल्यानं विद्यार्थ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे.